गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आणि इथे बनवायची मस्त अशी कोबीची भाजी. सकाळचा टाईम आहे टिफिनचा. इथे कढीपत्ता, तेल टाकलं आहे, राई टाकली, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद टाकली आहे. आणि कोबी मी जसं बोलले की आदल्या दिवशीच कट करून ठेवला होता. छान इथे कढई गरम होईपर्यंत लसूण सोलून सगळं काही घेतलं, टोमॅटो टाकलं, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि इथे कोबी छान असा मस्त हा किसलेला कोबी, मोठी चॉपरची किसणी माझ्याकडे वेफरची, त्याच्याने आणि वाफेवरच करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही चण्याची डाळ वगैरे पण ॲड करू शकता. मी मुगाची डाळ ॲड केलेली आहे मैत्रिणींनो आणि मस्त पुढे धुवून मुगाची डाळ पण टाकली आहे. चण्याची डाळ भिजायला वेळ लागतो, मग कशी मुगाची पटकन शिजली जाते, म्हणूनसाठी बोललं मुगाची डाळ टाकूया. आणि कॉमन आहेत हे भाज्या वगैरे, काय असं हे नाही की कोणाला येणार नाही असं. आणि आज मस्त कोबीच्या भाजीसोबत छोटे छोटे असे फुलकेच बनवले होते आज. कधी चपाती असते, कधी पराठे टाईप असतं, कधी फुलके असतात, पण असते तर चपातीचाच प्रकार रोजचा टिफिनला, कारण भाकरी वगैरे नाही. कधीतरी भात देते मी हे करून किंवा मग फ्राय करून. इथे नाश्त्यासाठी ब्रेड बटर आणि चहा होता आजचा. मंगळवार होता, मंगळवार असल्यामुळे नॉनव्हेजचं काही नाही. आणि मस्त ब्रेड बटर आणि चहा केलेला मैत्रिणीनं. आणि इथे छान कोबीची भाजी मस्त तयार झाली. ही वरतून कोथिंबीर टाकून घेतली. इथे टिफिन भरायची तयारी चालू आहे. आणि मैत्रिणी, कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, छोटाच दिलेला आहे. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये उडदाची आमटी नाही, मेथीची भा भाजी आणि भाकरी केल्या होत्या, कारण आदल्या दिवशी उडदाची आमटी होती, तो व्हिडिओ तर मी तुम्हाला दिलेलाच आहे. संध्याकाळी साधं सिंपल होतं, मेथीची भाजी जशी आपली रेग्युलर बनवतात, दाण्याचा कूट टाकून ती मेथीची भाजी केलेली आणि भाकरी टाकल्या होत्या. त्यामुळे तो व्हिडिओ काय संध्याकाळचा मी तुमच्याबरोबर शेअर नाही केला. मेथीच्या भाजीचे ऑलरेडी व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, बघून घ्या तुम्ही मागे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे टिफिन भरून पॅक आहे. साहेब ऑफिसला जायला तयार आहे. टिफिन फटाफट, खूप घाई होते मैत्रिणींना, सकाळचा वेळ असतो त्याच्यामुळे. आणि कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.